आजच्या एकादशीला श्रीकृष्णांचा महत्त्वाचा मेसेज कोणता आहे बघूया तुमच्यासाठी. तर कोणता संदेश श्रीकृष्ण, जिथं ज्या कोणताही तुम्ही निर्णय घेत असेल किंवा अशा काही गोष्टी असतील जिथं तुमचा विश्वास बसत नाही आहे किंवा विश्वास ठेवायला तुम्हाला जड जाते, तर थोडासा वेळ तिथं देण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. खूप छान मेसेज आहे आणि तुम्ही थोडासा वेळ द्या. तुम्ही जर निर्णय घेता येत नसेल तर थोडासा वेळ द्या. तुमच्याबरोबर श्रीकृष्ण तुमच्याबरोबर आहेत, युनिवर्स तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला प्रोटेक्शन आहे. जी योग्य वेळ तुमच्या आयुष्यात आल्यावर तुम्हाला त्या निर्णयाबद्दल तुम्ही जो निर्णय घेताय किंवा तुम्ही जो काय डिसिजन तुमचा घ्यायचा आहे त्याच्यावर तुम्हाला इथं सांगितलं जाईल किंवा तुम्हाला इंट्युशन्स दिले जातील, असं सुद्धा मेसेज आहे. जर हिलिंग आहे, share your gifts with grace, म्हणजे तुमचे गिफ्ट्स तुम्हाला शेअर करायला सांगितले जात आहेत. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीवर तुमचा स्वतःचा विश्वास बसत नाही तर हिलिंगसाठी तुम्ही आजूबाजूला किंवा अशा काही सोर्स आहेत किंवा तुमच्या आईवडिलांशी किंवा मोठ्या अशा लोकांशी तुम्ही त्याच्याशी विचारविनिमय करू शकता, तुम्ही निर्णय घेऊ शकता, नवीन गोष्टीवर तुम्ही त्यांचा सल्ला मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला एखादा निर्णय घेण्यासाठी खूप बर्डन येते तर तुम्हाला तुमचा जो आवाज आहे, ट्रूथ आहे, म्हणजे तुमच्या हृदयावर कोणतंही बर्डन येऊ द्यायचं नाही आहे, कोणतंही दडपण येऊ द्यायचं नाही आहे. ते दडपण मनावर कोणतंही ठेवू नका. जे तुम्हाला सांगायचं आहे, जे तुम्हाला बोलायचं आहे, जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही इथं करू शकताय आणि तुम्हाला फक्त तुमचं जे लाईफ पर्पज आहे त्याच्यावर फोकस करायचं आहे. जे तुम्हाला करायचं आहे, तुम्ही काय करताय किंवा तुम्हाला नवीन काय करायचं आहे त्याच्यावर तुमचं फोकस असणं महत्त्वाचं आहे. आणि तुमचं हे फोकस तेच त्याच्यामुळंच तुमची जी वाणी आहे किंवा तुमचं जे बोलणं आहे ते तुमचं जे काही तुमचा बिझनेस आहे त्याच्यामध्ये ती रियालिटीमध्ये खूप छान त्याचा प्रभाव पडेल. तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते की फोकस करा, तुमच्या ह्याच्यावर फोकस करा आणि बोला जे तुम्हाला बोलायचं आहे, सांगायचं आहे, ज्या काही गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत त्या इतरांशी तुम्ही शेअर करू शकता. विश्वास शेअर करायचे आहेत पण ती तिथंच जिथं तुम्हाला असं वाटतंय की तिथं 101% तुम्ही विश्वास खरंच ठेवू शकता तिथंच तुम्हाला त्या गोष्टी शेअर करायच्या आहेत. क्लॉक ऑफ विजडम ऑलरेडी तुमच्या प्रश्नाचं उत्तर एखाद्या अशा आध्यात्मिक ह्याच्यामधून तुम्हाला मिळेल, रीडिंगमधून तुम्हाला मिळेल, टॅरो रीडिंगमधून तुम्हाला मिळेल, एखाद्या अशा स्पिरिच्युअल माणसाकडून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल. ज्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर शोधताय किंवा निर्णय घेता येत नाही आहे, काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करताना अवघड जाते, तर अशी एखादी व्यक्ती जी स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड आहे अशांच्याकडून सुद्धा तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं जाईल असं इथं सांगितलं.